नमस्कार सर, आपल्यासोबत आहेत सुरेश विश्वकर्मा सर.
नमस्कार.
सर, प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात एक अशी भूमिका असते की जी त्याला आयुष्यभर साथ देते किंवा त्याची छाप आयुष्यभर राहते, तशी तुमची सैराटमधली भूमिका आहे.
हो हो
तर दोन हजार सोळा साली तो सिनेमा आला होता. आज इतक्या वर्षांनीही तुम्ही जिथे जाल तिथे तुम्हाला त्या नावाने किंवा तशा पद्धतीने एक आठवण केली जाते.
हो हो
तर त्या सिनेमाचा काही किस्सा आता तुम्हाला आठवतोय का की ती भूमिका कशी होती किंवा तेव्हा असं वाटलं होतं का की इतक्या वर्षांनी मला ओळख त्याने मिळेल?
म्हणजे फारच असं मर्मावर बोट ठेवलं तुम्ही. म्हणजे खरंच खूप असा जी काय आयुष्य आहे ते सैराटमुळेच आहे. म्हणजे जो कोणी आहे मी, जो काय आहे ते फक्त आणि फक्त त्याचं श्रेय सैराटलाच जातं. की सैराटमधला तात्यासाहेब पाटील, नागराजांनाचं व्हिज्युअल्स की यार नागराजांना ज्यावेळेस वाटलं स्क्रिप्ट लिहिताना असल्यापासून की यार माझा तात्यासाहेब पाटील कसा पाहिजे, सुरेश विश्वकर्मासारखा पाहिजे. म्हणजे ॲक्च्युली फॅन्ड्री, मी थोडासा जास्त टाईम घेतो. फॅन्ड्री नंतर नागराज मंजुळेंबरोबर काम करण्यासाठी सगळेजण, आणि बरं त्यात तात्यासाहेब पाटील हे एकच कॅरेक्टर होतं की जे मोठा वयाचा आर्टिस्ट करू शकतो, नाही तर बाकी सगळे टीनेजर्स होते. तर त्यामुळं तो रोल करण्यासाठी सगळेजण नागराजांनाच्या पाठीमागं लाग लागलेले की यार मला करायचा मला करायचा आहे. फॅन्ड्रीमुळे नाव झालेले, त्याच्यामुळे त्यांची खूप इच्छा होती. पण मानलं त्यांना की त्यांनी ज्यावेळेस स्क्रिप्टपासून त्यांच्या डोक्यात होतं की सुरेश विश्वकर्माच पाहिजे मला या रोलसाठी, आणि ते ठाम राहिले. झीबरोबर भांडले की नाही नाही मला त्या रोलसाठी सुरेश विश्वकर्मा पाहिजे. आणि बा सैराट शूट करत असताना एक गोष्ट पण मात्र निश्चित होती की एक लक्षात येत होतं की ही फिल्म फ्लॉप नाही होणार, एवढी चालेल, एवढा धिंगाणा हे तर कोणालाच म्हणजे अण्णांना सुटलं, नागराजांना सुद्धा नसेल वाटलं, पण ही फ्लॉप होणार नाही एवढं मात्र वाटलं की चालेल व फिल्म. पण त्यानंतर जो धुमाकूळ झाला, मी ॲक्च्युली आमची एक कौसा नावाची फिल्म होती, अलका कुबलांबरोबर करत होतो, ती रिलीज नाही झाली, म्हणजे कंप्लीट पण नाही झाली. आणि ती मी अशा ठिकाणी करत होतो की जिथं रेंज नव्हती. आणि मी प्रीमियरला आलो आणि एकोणतीस एप्रिलला प्रीमियर केलं आणि मी परत गेलो. पाच सहा दिवसानंतर ज्यावेळेस परत आलो, मी रेंजमध्ये आलो, मोबाईलमध्ये थार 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 मेसेज आहे. अरे म्हटलं एवढं काय झालंय नेमकं. आणि पुण्यात गेल्यानंतर आपल्या घराखाली लोकांची लोकं बघायला की अरे इथं राहतात सुरेश विश्वकर्मा, तिथं आमच्या बिल्डिंगवाल्यांनी बॅनर बिनर लावलेला. अरे म्हटलं हे काय आलं राडा. मग मला कळलं की एवढा धुमाकूळ झाला आहे. आणि जे काय आयुष्य म्हणलं अगोदर सांगितल्याप्रमाणे सैराटमुळे. आणि नशीब माझं की सैराटनंतर लगोलग मुळशी पॅटर्न पण आला. आणि कारण एका हिटनंतर दुसरा हिट मिळणं हे खूप मोठी गोष्ट असते. आणि या दोन सिनेमा लगातार आल्यामुळं तर मग एक राजकारणी आणि इन्स्पेक्टर माझ्या पाठीमागे हात दोनच लागले की म्हटले तुला आता सोडणारच नाहीत. <laughs>
आता तुम्ही जे म्हणालात की एक पद्धतीची एक पठडीचं आपल्यावर एक छाप बसली जाते की हा माणूस राजकारणी करेल किंवा इन्स्पेक्टर करेल, पण याची जर दुसरी बाजू बघितली तर खूप सारे कलाकार आहेत की ज्यांना कामं मिळत नाही आहेत किंवा असं म्हणतात की अरे हा कुठेच नाही बसणार.
हो हो नाहीत. हो
तर तेही चांगलं आहे की छाप असणंही कधी कधी असं वाटतं की कामं कामं तरी मिळतात.
कधी कधी चांगलं हो की त्या पद्धतीच्या भूमिकासाठी आपल्याला बोलवलं जातं, हेही नसे थोडके. कारण त्यानंतर किंवा आजपर्यंत की ज्यावेळेस एक विलन, राजकारणी, इन्स्पेक्टर, मुलाचा बाप किंवा मुलीचा बाप अशा प्रकारचे ज्यावेळेस लिहितात त्यावेळेस बऱ्याच जणांचं फर्स्ट नसला तरी सेकंड चॉईस तरी मीच असतो. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे करेक्ट आहे की खूप कलाकारांना, कारण मी ज्यावेळेस आलो होतो इंडस्ट्रीत किंवा पुण्यात आलो होतो, मी पुण्यातलं सांगतो तुम्हाला, खूप कलाकार असे होते की यार चांगल्या पर्सनॅलिटी आणि त्यांना कुठं ना कुठं आपण टी व्हीमध्ये पाहिलं आहे, कुठल्या तरी सिरियलमध्ये पाहिलं आहे किंवा सिनेमामध्ये पाहिलं आहे, छोट्या मोठ्या रोलमध्ये का होईना पाहिलं आहे, अरे मस्त पर्सनॅलिटी आहे, चांगले ॲक्टर आणि ॲक्टर पण उत्तम, पर्सनॅलिटी चांगली, पण त्यांच्या नशिबात ते क्लिक नाही झालं म्हणून ते अजून तिथंच आहेत. म्हणजे ते काय ॲक्टर वाईट नाहीत किंवा त्यांची पर्सनॅलिटी वाईट नाही आहे, पण ते जे की माझ्या आयुष्यात झालं, जे की नागराज मंजुळे माझ्या आयुष्यात आले, प्रवीण तरडे माझ्या आयुष्यात आले आणि माझ्या आयुष्यात जे सैराट मुळशी पॅटर्न आले आणि ते त्यांच्या आयुष्यात घडलं नाही म्हणून ते अजून तिथंच आहे. म्हणजे मी ज्यावेळेस खूप खेडेगावातून आलो आणि मला वाटायचं की यार याला त्या सिरियलमध्ये पाहिलं बरं का, याला त्या पिक्चरमध्ये पाहिलं, मी त्यांना बोलायला तरसायचो यार की त्यांच्याकडनं काहीतरी मार्गदर्शन मिळलं पाहिजे. ते आणखी तिथंच आहेत. ते मला म्हणतात की यार भाई कुठं काय असलं तर सांग बरं का आम्हाला. मला खूप वाईट वाटतं. म्हणजे हे इंडस्ट्रीत तर तुम्ही करेक्ट एक शब्द मला खूप आवडला की खूप जण असे आहेत की ज्यांना कामं मिळत नाहीत. आपण एक साचेबद्ध का होईना पण भूमिका मिळतात, ही पण खूप मोठी गोष्ट.
बरोबर. सर, आता इंडस्ट्रीत तसे तुम्ही आता अ, स्थापित झालात असंही थोडंसं म्हणू शकतो मी. तर असे जे गावोगावचे कलाकार आहेत की ज्यांना मुंबईत यायचं आहे, करिअर करायचं आहे आणि ग्रामीण भागातली जी तरुण आहेत किंवा कॅरेक्टर रोल्स करणारे मध्यमवयीन माणसं आहेत, अभिनेते आहेत, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की इथे येऊन काम कसं मिळवायचं?
चकाचौंधला बोलून येऊ नका, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे. म्हणजे आता मी माझं उदाहरण देतो, मला अभिनय करायला आवडायचं, म्हणजे मी माझं काहीच नाही झालं तर मला भीक मागायची वेळ आली तरी मी फिल्म सिटीच्या बाहेर ॲक्टिंग करेन, ॲक्टिंग करत भीक मागेल, पण मी ॲक्टिंगच करेन. मला ॲक्टिंगचं वेड होतं. मला आयुष्यभर पथनाट्य जरी करायला लागले असते, आयुष्यभर फक्त मला अभिनय करायला आवडायचं म्हणून मी या क्षेत्रात आलो होतो. त्यामुळं मग सैराट मला खूप जण म्हणतात, माझे मित्र म्हणतात गावाकडचे किंवा बाहेरचे पण, यार तू आता सैराटनंतर किंवा म्हणजे आता तर सात आठ वर्षाचा काळ गेला, सैराट रिलीज झाला त्यावेळेस सुद्धा मी असंच फिरत होतो, असं सगळीकडे की सैराट केला म्हणजे काय मला काय शिंग नाही आली किंवा ते नाव झालं की, पण या फेमचं वेड नव्हतं की मला लोकांनी माझ्याबरोबर फोटो काढतील आणि मग लोक माझ्याबरोबर सह्या घेतील, माझ्या पाठीमागं धावतील, असं काही वेळ घेऊन आलो नव्हतं. मग ते झाल्यानंतर मला त्याचं काहीच वाटलं नाही की चाल ठीक आहे. तर हे डोक्यात घेऊन येऊ नका ज्यावेळेस तुम्ही या क्षेत्रात याल ना की मला मग ते काय होतं, डिप्रेशनमध्ये जातात, काहीच नाही झालं तर. तर ह्याची तयारी ठेवा की कदाचित आपलं काहीच नाही होऊ शकत आयुष्यात. आयुष्याचा जुगार आहे या क्षेत्रात येणं म्हणजे तुमची. पण तुम्ही आता सांगितलं की हिंदीवाल्यांचं ते एक म्हणतो की आपण सगळ्यांचे इंटरव्ह्यूज फार मनोज वाजपेयीपासून सगळ्यांच्या नवाजुद्दीन सिद्दीकीपासून सगळ्यांचे इंटरव्ह्यूज असतो की ते किती वर्ष झाले तरी इथं राहिले ते दटून.
त्यामुळे त्यांची नावं झाली. आपल्याचे बोंब तीच होते की यार ए तिथं गेल्यानंतर जसं काय आपली वाटच पाहत असतील असा, कारण गावातली सगळे विचार, गावात काय ॲक्टर आहे तू, गावाला यार तू जा जा तुझं होईल तिकडं, त्यांचं म्हणायला काय नाही जात. पण इथं आल्यानंतर ज्यावेळेस काहीच नाही मिळत हातात, मग त्यावेळेस जे डिप्रेशनमध्ये जातात. कामं मिळवणं, कामानेच काम मिळत जातं. तर इथे येऊन तुम्ही काहीही करायची तयारी, मी सगळं केलं, मी पथनाट्य केलं, मी काय, मी अभिनयाच्या नावाखाली मी गणपतीचे शो केले, सगळं केले. म्हणजे पण काही करायला लाजू नका, काम करत राहा. पण या हां फक्त इथे येऊन नाही का एखादा जॉब करून हे करेन नाही, असं नाही होत, असं काहीच नाही होत. एखादा जॉब करेन तात्पुरता, नंतर मी करिअर करेल, अं हां तुम्हाला करिअर करायला यायचं आहे ना, तुम्ही भले एक वर्ष द्या, दोन वर्ष द्या, पण पूर्ण झोकून द्या. त्या दोन वर्षात भले काहीच नाही होणार, पण तुम्हाला एक मनात समाधान राहील की आयुष्याच्या उत्तरार्धात उमगलं की आयुष्य नुसतंच वाहून गेलंय, मला जगायचंय मला जगायचंय म्हणताना माझं जगायचंच राहून गेलंय, असं नाही झालं पाहिजे. <laughs> त्यामुळे तुम्ही तुमच्या मनासारखे दोन वर्ष का होईना तुम्ही तुमच्या आयुष्याला द्या, जर तुम्हाला कलाकार व्हायचं असेल तर. एक पार्ट टाईम म्हणून याच्याकडे पाहू नका.
प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात असे काही सिनेमे असतात ना की ते असं वाटतं की अरे हा सिनेमा लोकांनी पाहायला पाहिजे किंवा माझा हे काम जे आहे ते एका दिग्दर्शकांनी पाहायला पाहिजे. आणि आज सोशल मीडियाची ताकद खूप चांगली आहे की तुम्ही जेव्हा सांगता तेव्हा लोक आज ॲमेझॉनवर जाऊन बघा किंवा यूट्यूबवर जाऊन ते सिनेमे बघतात. तर अशा तुमच्या काही भूमिका आहेत का की जे तुम्हाला वाटतात की मुळशी पॅटर्न आणि सैराट या दोन सिनेमांचं नशीब होतं की ते लागले आणि त्यांचं ते तुमचं काम तिथे लोकांच्या लक्षात आलं? तर असे काही सिनेमे आहेत का की जिथे तुम्हाला असं वाटतं की आता लोकांनी जाऊन ते माझे सिनेमे पाहायला हवेत, माझं काम पाहायला हवं?
नाही, मला मला एका सिनेमाबद्दल वाटतं की तो सिनेमा नंतर रिलीज व्हायला पाहिजे होता. सैराट मुळशी पॅटर्न नंतर जर तो रिलीज झाला असता किंवा सैराट नंतर जरी रिलीज झाला असता, तो म्हणजे रेगी अभिजित पानसेंचा. त्याच्यामध्ये माझं अन्या छपऱ्या म्हणून एक खबरी असतो त्याचं कॅरेक्टर होतं. कारण मला हा आता सहा फुटी देह आणि हे पाहिल्यानंतर तशा प्रकारचा रोल मला कोणी देईल, म्हणजे मला म्हणजे ज्यावेळेस मला पविता म्हटला, प्रवीण मला बोलवलं, अभिजित पानसेंना म्हटला की या पोराला बघा एकदा तुम्ही त्या छपऱ्याच्या रोलसाठी, त्यांनी माझं हे केलं आणि त्यांनी मला तो रोल दिला. आणि ते इतकी म्हणजे महेश लिमये पण प्रेमात पडले, अभिजित पानसे पण त्यावेळेसपासून मला त्यांची संपूर्ण टीम अजूनही मला छपऱ्या म्हणते. महेश माझे यांच्या अभिजित पानसे या मोबाईलमध्ये अजून माझं नाव छपऱ्या म्हणून सेव आहे. ते मला फोन केला तरी पण बोल रे छपऱ्या, ते अजून छपऱ्या म्हणतात. बाराची गोष्ट आहे, बारा वर्षानंतर सुद्धा ते मला छपऱ्या म्हणतात, एवढं ते कॅरेक्टर. आणि ते खूप मजा आली होती मला करायला, कारण त्या प्रकारचं ते बंबईया भाषा बिषा, त्यातले छपरी मध्ये ते वॉक बिक असा काळा दोरा, टी शर्ट पॅन्ट, पाय चप्पल, आणि तो अतिशय अंगराट कॅरेक्टर असं मला कोणी देईल असं मला म्हणजे फक्त ते ना मला ते राहून राहून वाटतं की अरे माझं जरा नाव झाल्यानंतर जर तो फिल्म आले असते तर की अरे राजकारणी राजकारणी जे मागं लागलो, अरे हे पण करतोय हा, की हे झालं असतं, असं मला ते बद्दल खूप वाटतं. आणि दुसरी दुसरं माझं प्रीतम पाटीलचा याच्या अगोदरचा आले सिनेमा अं, ढिशक्या ते तो एक लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचला नाही असं मला वाटतं, कारण प्रथमेश परबच्या वडिलाचा रोल त्याच्यामध्ये मी केला होता आणि असं काही असं एक कॅरेक्टर आणि तो बोलताना सुद्धा कोणी सांगितलं तुला हे जे आणि असं करून तो पूर्ण पिक्चर भर वावरलं होतं, तो डोळा असा ठेवला होता आणि एक नंबर नादिक रंडीबाज माणूस आणि तो बोलताना चालताना ते वॉक पण त्याचा वेगळा ठेवलेला आहे. म्हणजे प्रीतमचा सिनेमा तो पोहोचायला पाहिजे होता, अतिशय कॉमेडी. कारण मी कॉलेजला असताना खूप लोकनाट्य केलेले, मी त्यात मावशी करायचो, मी सोंगाड्या करायचो, मी बथवणी करा, मी सगळं करायचो. मी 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 मोरूची मावशी नाटकात कॉलेजमध्ये असताना मी बंड्या मावशीचा रोल केला आहे, मी तरुण तुर्क म्हाताऱ्यामध्ये प्राध्यापक बारा टक्के केला आहे, खूप कॉमेडी रोल केलेत मी. पण ती एकदा शिक्का बसला ना, आपलं बोलणं झालं त्याप्रमाणे तो पाटील आणि इन्स्पेक्टर असे शिक्का बसून पाठीमागे लागले, तर माझा हा कॉमेडी रोल पोहोचायला पाहिजे होता असं मला वाटतं प्रीतमचा, तो की पोहोचला नाही लोकांपर्यंत. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश विश्वकर्मा, BATAMIWALA या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you.